सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर महाविकास आघाडीच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या दडपशाही, भ्रष्टाचारी आणि शेतकरी विरोधी सरकारविरोधात मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता भव्य असा संग्राम मोर्चा काढण्यात येणार आहे. मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी सकाळी साडेदहा वाजता चार हुतात्मा पुतळा या ठिकाणाहून मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे या मोर्चाचे नेतृत्व करणार आहेत.
आम्ही आपला फारसा वेळ घेणार नाही, काही ठराविक चार पाच मुद्दे आहेत. पहिले प्रथम तर आम्ही एक तारखेला, येणाऱ्या एक तारखेला मंगळवारी आम्ही खूप मोठा भव्य दिव्य असा संग्राम मोर्चा सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही काढत आहोत. या फसव्या सरकारने शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही. मागच्या तीन वर्षात ह्या सरकारने मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, गाजर दाखवण्याचा प्रयत्न केला, पण अस्तित्वात ह्या सरकारने शेतकऱ्यांसाठी काहीही केलं नाही. आता निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली आणि मी आधीपासून म्हणत होती की आधी खालून देत होते, आता वरून देत आहेत. ही एक प्रकारची हा एक प्रकारचा ची ब्राईब झाली आणि महिला खूप हुशार आहे, त्यांना माहिती आहे. मागच्या इलेक्शनमध्ये पण आपल्या लोकसभेच्या दिसून आलं. खरं तर परवाचं इलेक्शन लोकसभेचं हे आपल्या देशातलं अतिशय turning point, game changer election होतं, कारण का लोकशाही टिकली, लोकांनी लोकशाही टिकवली, लोकांनी संविधानाचा मान ठेवला. बीजेपीनी सामदाम दंड वापरून सुद्धा लोकांनी लोकशाहीला मतदान केलं आणि त्या विरोधात, प्रवाहाच्या विरोधात जाऊन मतदान केलं आणि त्याचं महाराष्ट्रात तुम्हाला त्याचे नतीजे त्या ठिकाणी दिसले. विधानसभेची घोषणा अजून झाली नाहीये या सरकारकडून, मुद्दामून दोन महिने पुढे ढकललं, कारण का कदाचित अजून लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी टेबलाच्या वरून एक प्रकारची लाच द्यायची होती असा आमचा आरोप आहे.
केंद्रातील भाजप सरकार आणि राज्यातील महायुती सरकार सत्तेत येण्यापूर्वी शेतकऱ्यांना विविध आश्वासने दिली होती, मात्र त्या आश्वासनांची पूर्तता करण्यापासून सरकार अंगकाढू भूमिका घेताना दिसून येत आहे.
दुसरी
त्यातच वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनता आणि शेतकरी वर्ग मेटाकुटीला आला आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच मागील नुकसान भरपाई अद्यापही शेतकऱ्यांना मिळाली नाही. त्यामुळे आसमानी संकटात सापडलेला शेतकरी आता जुलमी सरकारच्या निष्क्रियतेमुळे मेटाकुटीला आला आहे. सोलापूर जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत.
या पत्रकार परिषदेस जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते भारत जाधव, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अध्यक्ष अजय दासरी, अमर पाटील, प्रदेश सरचिटणीस संजय हेमगड्डी, माजी सभापती प्रथमेश मेत्रे, मंगळवेढा तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, मोहोळ तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी, दादा साठे, अशोक देवकते, मनोज यलगुलवार, संदीप पाटील, भारत जाधव, राजेश पवार, देवाभाऊ गायकवाड, तिरुपती परकीपंडला आदी उपस्थित होते.